जामनेर तालुक्यातील गावातील घटना. जामनेरमध्ये संतप्त जमावाच्या जमावाचा पोलीस स्टेशनवर हल्ला. जामनेरमध्ये एका सहा वर्षाच्या चिमुकलीवर आरोपीने बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली होती. आरोपीला अटक केल्यानंतर आदिवासी समाज आक्रमक झाला होता. आरोपीला पोलिसांनी अटक केल्यानंतर संतप्त जमावातील आरोपीला आमच्या ताब्यात द्यावे म्हणून रात्री साडेदहा वाजता पोलीस स्टेशनवर दगडफेक केली. संतप्त जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज व अश्रुधाराच्या नळकांड्या फोडण्यात आल्या. त्यामुळे पोलीस स्टेशनवर दगडफेक केली म्हणजे पोलीस अधिकारी जखमी झाले आहेत, तर जमावाला जमावामधील बरेच जखमी झाले आहेत. या जमावाने जाळपोळ, टू व्हीलर, थ्री व्हीलर गाड्याचे मोठे नुकसान जाळपोळ करून केले आहे. म्हणून जामनेर शहरात शहरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झाले होते.